पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंजाब दौऱ्यातील सुरक्षेवर पंजाब काँग्रेस राज्य सरकारने हेतुपुरस्पर दुर्लक्ष केले. या निषेधार्थ शुक्रवारी राजकमल चौक येथे शहर भाजपाच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी पंजाबचे मुख्यमंत्री चरणजीत सिंग चन्नी यांचा जाहीर निषेध करण्यात आला. तसेच काँग्रेस पक्षाचाही यावेळी निषेध करण्यात आला. राजकमल चौक येथे झालेल्या या निषेध आंदोलनात पंजाब सरकार विरोधात तीव्र नारेबाजी करण्यात आली. तसेच आंदोलनात सहभागी असलेल्या भाजप कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. या निषेध आंदोलनात भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. पंतप्रधान हे संपूर्ण देशाचे असतात, त्यांचा अपमान म्हणजेच देशाचा अपमान आहे. पंजाब दौऱ्यावर असलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची राज्यातील सुरक्षेची जबाबदारी ही राज्य सरकारची असते, परंतु पंजाब सरकारने याकडे हेतुपरस्पर दुर्लक्ष केले आहे. याचा अमरावती शहर भाजपा तीव्र निषेध करीत असल्याचं शहराध्यक्ष किरण पातुरकर यांनी सांगितले.
राजकारण काँग्रेसनी अत्यंत गलिच्छ स्तरावर, नीच स्तरावर नेला आहे. भारताचा पंतप्रधान जो सगळ्या देशाचा पंतप्रधान असतो, त्याची सुरक्षा व्यवस्थेकडे दुर्लक्ष केलं या सरकारनी. पंजाबच्या सरकारनी त्यांच्या सुरक्षा व्यवस्थेमध्ये चूक केली. पंतप्रधानाचा जीव पणाला लावला. पंतप्रधान कोणत्याही पक्षाचा असो, तो देशाचा पंतप्रधान आहे आणि पंजाबच्या मुख्यमंत्र्यांनी जे केलं ते अत्यंत गलिच्छ राजकारण आहे. काँग्रेस नीच स्तरावर उतरली आहे. भारतीय जनता पार्टी काँग्रेसचा निषेध करते, मुख्यमंत्री चन्नी यांचा निषेध करते. अशा प्रकारचं गलिच्छ राजकारणाला भारतातली जनता उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही, असा आमचा विश्वास आहे.
Vidarbha news bureau, Amravati.